बारा जुलै रोजी सकाळी दहा वाजता रिक्षा टॅक्सी टेम्पो चालक मालक संघटना यांच्यातर्फे मोर्चा. रिक्षा टॅक्सी टेम्पो व ट्रक चालक मालक बंधू भगिनींनो, गेले अनेक वर्षांपासून आपण वडिलांचा फंड ग्रॅज्युएटी घेऊन प्रसंगी बायकोचे किंवा आईचे दागिने गहाण ठेवून बँकेचे कर्ज घेऊन रिक्षा व्यवसाय करीत आहोत. आपण करीत असलेला व्यवसाय शासनाने ठरवून दिल्याप्रमाणे इन्शुरन्स, टॅक्सी लायसन्स, बिल्ला व ड्रेस कोड या सर्व नियमांचे पालन करून व्यवसाय करून मुलांचे शिक्षण, आईवडिलांचा दवाखाना आणि स्वतःचा संसार प्रामाणिकपणे करीत आहोत. परंतु मागील काही महिन्यांपासून शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार आपला व्यवसाय टिकणार नाही व लवकरात लवकर आपण चालवत असलेली रिक्षा, टॅक्सी, टेम्पो भंगारात विकण्याचे दिवस येऊन नवीन कामधंदे शोधण्याची वेळ येईल. महाराष्ट्रातील सर्व रिक्षा, टॅक्सी, टेम्पो चालकांनी एकत्र येऊन संघटितपणे शासनाच्या या निर्णयाला विरोध करण्यासाठी दिनांक बारा जुलै रोजी सकाळी दहा वाजता एकत्र येऊन आपल्या खालील मागण्यांसाठी बी डी भालेकर मैदान, शालिमार, नाशिक येथे उपस्थित राहून मोर्चात सहभागी व्हावे. केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार यांच्या वतीने केंद्रीय मोटर वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम एक्क्याऐंशीच्या तक्त्यामधील अनुक्रमांक अकरा नुसार वाहनांच्या योग्यता प्रमाणात नूतनीकरणाच्या एक दिवस विलंब झाला तर त्यास पन्नास रुपये प्रतिदिन दंड आकारण्यात येतो. संपूर्ण महाराष्ट्रात अत्यंत जुलमी पद्धतीने संपूर्ण रिक्षा चालकांवर हा अन्यायकारक कायदा राबविण्यात येत आहे. जर कोणत्याही रिक्षा चालकाचा मृत्यू झाला असेल किंवा तो आजारी असेल किंवा त्याचे आई वडील आजारी असतील आणि जर तो एका वर्षाने पासिंगला गेला तर त्यास पन्नास रुपये रोजाप्रमाणे त्याचा विलंब शुल्क अठरा हजार प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून दंड आकारणी केल्याशिवाय त्याची गाडी पासिंग होत नाही. संपूर्ण महाराष्ट्रात समजा जुनी रिक्षा असेल तर तिची किंमत पन्नास हजार रुपये असताना रुपये अठरा हजार दंड कुठून आणायचा आणि कसा भरायचा? सबबवरील नियमाप्रमाणे आमचे रिक्षा, टॅक्सी यांना विलंब शुल्क भरणे परवडणारे नाही. सुनील भाऊ बागुल, संस्थापक अध्यक्ष श्रमिक सेना तथा अध्यक्ष महासंघ नाशिक जिल्हा सुनील भाऊ बागुल, शशीभाई उन्हवणे, पवन भाऊ पवार, बाळासाहेब भगवंत पाठक, माननीय मामासाहेब राजवाडे, महानगर प्रमुख श्रमिक सेना, अजय बागुल, जिल्हाध्यक्ष श्रमिक सेना, हैदरभाई सय्यद, अजिम सय्यद.
नाशिक जिल्ह्यामध्ये रिक्षा, टॅक्सी, टेम्पो, ट्रक चालक मालक महासंघाची स्थापना झालेली आहे. नाशिक शहरातील जेवढ्याही रिक्षा आणि टॅक्सीसाठी काम करणारे युनियन हे संघटना आहे, त्यांचे पदाधिकारी इथं व्यासपीठावर उपस्थित आहे आणि त्यांनी सर्व मिळून असं ठरवलेलं आहे का त्यांच्या ज्या रिक्षाच्या आणि टॅक्सीच्या ज्या मागण्या आहे त्या मागण्या गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहे आणि त्या पूर्ण होत नाही. मग त्याला मार्ग काय? तो उपोषण करणं, धरणे आंदोलन करणं.
किंवा स किंवा मोर्चा काढणं. तर आम्ही बारा तारखेला सकाळी दहा वाजता कलेक्टर कचेरीवर सर्व युनियनचे पदाधिकारी, सर्व पक्षाचे संघटनेचे पदाधिकारी आम्ही मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. आमच्या ज्या पाच मागण्या आहे का जे पन्नास रुपये मीटर पासिंगच्या टायमाला जे घेतल्या जातात पर डे प्रमाणे दंड तो रद्द केला पाहिजे. त्याच पद्धतीने गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे का अजूनपर्यंत लोकांना गाडी रिक्षा उभी करण्यासाठी जी स्टँड लागतो ते स्टँड आत्तापर्यंत झालेले नाही आहे. नंतर मीटरसाठी दोन हजार रुपयाचा जो दंड लागतो तो रद्द करावा आणि रिक्षावाल्यांना स्वाभिमानाने जगण्यासाठी त्यांच्या मुलांना शिक्षण मोफत मिळावं, ह्या अशा काही मागण्या घेऊन आम्ही बारा तारखेला मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि तो मोर्चा चांगल्या पद्धतीने शांततेमध्ये निघणार आहे. आमच्या मागण्या जर त्याच्या आत मंजूर झाल्या तर आम्ही सरकारचे आभार मानून आमचा मोर्चा थांबवू पण शकतो.
भाऊ, हे बारा तारखेला रिक्षावाले.
त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्याबद्दल आंदोलन चालू आहे. आम्ही सन्माननीय परिवहन आयुक्तांना जाऊन भेटलो, ते पण त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह आहे. ऑफ the record त्यांनी सांगितलं का हा निर्णय आम्हालाही मान्य नाहीये. अठरा हजाराच्या गाडीला तीस हजार दंड झाल्यावर ते लोक गाडी फेकून देतील. आणि त्याच्याही पुढे जाऊन एक सुलतानी निर्णय आताच्या या अधिवेशनात या सरकारने घेतला. झा समितीचा क्लिअर कट रिपोर्ट आहे तर जिथे गर्दीचं ठिकाण असेल त्या ठिकाणी बाईक टॅक्सी चालू करावी. जसं भाऊंनी सांगितलं किंवा गोव्याला आहे, गोवा एक पर्यटन स्थळ आहे, नाशिक नाहीये. आणि अनेक वर्ष झाले ते रिक्षा चालकांचे बँक काढलेले आहेत. आणि रिक्षा चालवायची म्हणजे काय करावं लागतं, सगळ्यात पहिले लायसन काढावं लागतं, बॅच काढावं लागतो, त्याला ड्रेस कोड पाळावा लागतं. रिक्षा थांबा महानगरपालिका, आरटीओ आणि ट्रॅफिक विभागाकडनं मंजूर करून घ्यावा लागतो, तेव्हा तो तो व्यवसाय करू शकतो. त्याचा इन्शुरन्स हा इतर वाहनाच्या इन्शुरन्सच्या तुलनेमध्ये डबल टिबलने भरावा लागतो, प्रवासी इन्शुरन्स म्हणतात त्याला, किंवा टॅक्सीवाल्याचा. असं असताना ओला आणि उबेर जर बघितलं, शशीभाई आपण मागच्या वेळेला पण आंदोलन केले, एक ऑफिस टाकून बसले आणि एका ऍपवर ते धंदा करतायत, त्याच्याकडे लायसन नाही, बॅच नाही, ड्रेस कोड नाही, कुठलाही परवाना नाही, शासनाचा करोडो रुपयाचा महसूल याच्यामध्ये बुडतोय. आणि तरी या शासनाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण रिक्षावाल्याकडनं पन्नास रुपये रोज घेण्यात या शासनाला खूप मोठा इंटरेस्ट आहे. मग हा महसूल जातो कुठे? वारंवार.
महत्वाच्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आमचे सुनील भाऊ बागुल, तसेच माझे आंबेडकरी चळवळीतील मित्र, माझे सहकारी पवन भाऊ पवार या ठिकाणी आहेत. तसेच या सर्व प्रक्रियेचं नियोजन आमचे बाळासाहेब पाठक यांनी आम्हाला सर्वांना एकत्र बोलवलं या ठिकाणी. त्याच पद्धतीने या ठिकाणी आमचे सय्यद आपले हैदर भाई आहेत, तसेच मामा आहेत. सर्वांची नावं मी काही घेत नाही. जसे आमचे अजय बागुल पण या ठिकाणी आहेत. अशा सर्व लोकांच्या प्रयत्नातून हा या ठिकाणी महासंघ हा स्थापन केला गेला आहे आणि सुनील भाऊच्या माध्यमातून आज या पहिल्या पत्रकार परिषदेची आणि
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.